जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मोराळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे मोराळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे मोराळे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरची व लक्ष्मणरावची चिठ्ठी ही सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमधून लागली आहे. तर मित्रांनो, आजच्या मोजे मोराळे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व लक्ष्मणरावला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आजच्या मोजे मोराळे मैदानामध्ये बकासूर व लक्ष्मणराव प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.